मूर्तिजापूर शहरात सर्वत्र रस्त्यावर मोकाट जनावरांचा मुक्त संचार आढळतो. रस्तोरस्ती जनावरे कधी कळपाने तर कधी एकटी दुकटी फिरत असतात. शहरातील रस्त्यावर आधीच अतिक्रमण असल्याने जनावरांचा संचार अपघातास निमंत्रण देत आहे. असे असतानाही नगर परिषद प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. मोकाट जनावरांना पकडून त्यांना कोंडवाड्यात टाकणे व जनावरांच्या मालकांकडून दंड वसूल करणे गरजेचे आहे. तसे केल्यास मोकाट जनावरांवर अंकुश लावला जाऊ शकतो. पण मोकाट जनावरांच्या मालकावर कुठलीही कारवाई होत नसल्याने आणि जनावरांना पकडण्यास त्यांना ठेवण्यासाठी कुठलीही व्यवस्था नसल्याने नगर परिषद प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. शहरात श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डांगा चौक हा शहरातील मुख्य मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन ते चिखली road बसस्थानक ते कारंजा road, उषाताई तिडके कॉम्प्लेक्स समोरील मुख्य रहदारीच्या मार्गावर दिवसभर मोकाट जनावरे फिरत असतात. दुभाजकांवर उभे राहणे, दुभाजकांना रेटून बसणे, रस्त्याच्या मधोमध उभे राहणे असे प्रकार जनावरे करीत असतात. शहरात आधीच वाहतुकीची कोंडी झाली आहे, त्यातच अतिक्रमणही वाढले आहे. त्यामुळे रस्त्यावरील जनावरांचा संचार वाहन चालकांसाठी धोक्यात ठरत आहे. जनावरे अन्नाच्या शोधात हातगाडीजवळ जातात. हातगाडी चालकांनी हकलताच जनावरे रस्त्यावर सैरावैरी पडतात. त्यातच मोठे वाहनेही कर्क कर्कश आवाजात हॉर्न वाजवून जनावरांना दूर सारण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे गोंधळलेली जनावरे कधी वाहनावर जाऊन धडकतात तर कधी रस्त्याच्या मधोमध उभी राहतात. अशावेळी वाहन चालकांना वाट काढणे कठीण जाते. शहरातील मुख्य मार्ग लहान दुभाजकांनी विभागला गेला आहे. वाहन चालक रस्ता ओलांडताना जनावरे तेथे उभी असल्यास वाहने एकमेकांवर आदळतात. हा सर्व प्रकार अपघातास निमंत्रण देणारा ठरत आहे. त्यामुळे जनावरांचा बंदोबस्त करणे गरजेचे ठरत आहे. या गांभीर्याकडे नगरपरिषद प्रशासनाने जातीने लक्ष घालून मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा व संबंधित जनावर मालकावर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी शहरातून सर्वदूरून होत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
बोला ना.
भाऊ, तुमचं नाव काय?
मी चिखली गेटवरून आलो. माझं नाव संतोष चौधरी आहे. अं, येताना जसं आपल्या इथं भरपूर म्हणजे जनावर असे मोकाट बिकाट सुटलेले आहे. अं, जसं जे चिखली गेट हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर जसे कुत्रे जसे अंगावर धावून येते भरपूर आपल्या इथं भरपूर. अं, तसंच आपलं जसं प्रशासन आहे ते आपल्या इकडं काही लक्ष देऊन आले. काही जनावर भरपूर, जसं आंबेडकर पुतळ्यापाशी भरपूर जनावर आता बी आहे भरपूर.
नाव काय?
भूषण आनंदराव इदवार.
कुठून आले तुम्ही?
लिंबाव.
काय सांगता?
काही नाही, आज ना- आता गावावरनं येत असताना म- अ, भर चौकात म्हणजे जसं मेन road जो आहे अकोला अकोला जाणारा कारंजा road येताना काही मोकाट जनावरं बसलेले होते, त्यामुळे अ, लोकांना भरपूर त्रास होतो. त्या अ, त्या अ, ते झाल्यानंतर काही अ, गाडी थोडी स्पीडमध्ये घेतल्यानंतर कुत्रेही मागे लागतात, तिथनं येता येतात. तरी हे ना प्रशासन आज सध्या काय करत आहे?
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.